आपण पाहत आहात आपल्या आवडीचं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan lohwe. मित्रांनो, आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आलेलो आहे, ऐकत आलेलो आहे BA.भाग-3च्या संकल्पना विचार या पाचव्या सेमिस्टरला लागलेल्या पुस्तकातील काही व्हिडिओज, काही प्रकरणं. आज आपण पाहूया या पुस्तकातील तिसरं प्रकरण ज्याचं नाव आहे कविता संकल्पना आणि स्वरूप. मित्रांनो, कवितेची संकल्पना आपण साहित्य प्रकाराची संकल्पना यामध्ये बघितलेलं आहे. आता कवितेचं स्वरूप कसं असते हे बघूया. मित्रांनो, खरं म्हणजे प्राचीन काळापासून कविता हा प्रकार जन्माला आलेला आहे. मी तर असं म्हणतो की मानवाला जेव्हा भाषेचा शोध लागला आणि भाषेच्या माध्यमातून त्याचं पहिलं आविष्करण जर असेल, जर कोणतं साहित्य प्रकार असेल तर ती कविता असेल. कवितेमध्ये माणूस पहिल्यांदा त्यांनी त्याच्या भावना, त्याच्या वेदना, त्याचं दुःख, त्याचं सुख व्यक्त केलं गेलं असेल. एवढा प्राचीन हा साहित्य प्रकार आहे. सगळ्यांनाच आवडणारा, सगळ्यांनाच रुचणारा, सगळ्यांनाच व्यक्त होता येणारा पहिला आणि अत्यंत चांगला प्रकार, साहित्य प्रकार म्हणजे कविता प्रकार आहे. आणि म्हणून मित्रांनो, प्राचीन काळापासून जे काही साहित्य निर्माण झालं ते सगळं कवितेमध्ये झालं आहे, पद्यामध्ये झालेलं आहे. अर्थात पद्य आणि कविता यामध्ये थोडा फरक आहे. पद्य हे विशिष्ट वृत्तामध्ये, पद्य हे विशिष्ट छंदांमध्येच असतं, तर कवितेचे अनेक प्रकार आणि कविता ही मुक्त छंदांमध्ये आलेली आहे. थोड्या वेळापुरता आपण पद्य आणि काव्य एकच समजूया. तर प्राचीन काळामध्ये जे काही साहित्य निर्माण झालं ते काव्यामध्ये किंवा पद्यामध्ये निर्माण झालं आणि म्हणून मग साहित्य म्हणजे पद्य आणि पद्य म्हणजे साहित्य असं काही दोघांचं एकरूप झालेलं होतं. म्हणून आधीच्या प्राचीन मम्मट असेल, भामह असेल, रुद्रट असेल, आनंदवर्धन असेल, भरत असेल, या सगळ्या लोकांनी जे काही साहित्यासंदर्भात पुस्तकं लिहिलेले आहे त्या सगळ्यांच्या पुस्तकांचे नावं हे काव्यावरून निर्माण होते आहे. काव्यालंकार असेल, काव्यवर्धन असेल, हे अशा पद्धतीने त्यांच्या पुस्तकांचे नाव आहे. एकूणच काय तर काव्य म्हणजे पद्य आणि पद्य म्हणजेच साहित्य असं काही प्राचीन काळामध्ये संकल्पना होती. मित्रांनो, आता काव्य हा जो प्रकार आहे हा प्राचीन जरी असला तरी आधुनिक काळामध्येही फार वाढलेला आहे आणि माणसाच्या अंतर्मनाची अभिवृक्ती, आविष्करण करण्यासाठी तो पहिला प्रकार त्याने वापरलेला आहे.
मित्रांनो, काव्य निर्माण करणारा कवी, आता हा कवी कसा असतो? तर वैदिक वाङ्मयामध्ये कवीला असं म्हटलेलं आहे की सृजनात्मक शक्तीचा आविष्करण करणारा द्रष्टा म्हणजे कवी. आणि म्हणून मित्रांनो म्हटलं जाते की जे न पाहे रवी ते पाहे कवी. कवीला दिक्कालातून आरपार दृष्टी पाहाया शके असं केशवसुत म्हणतात की आम्ही कवी आहे. कवी म्हणजे काय आहे? तर दिक्कालातून आरपार म्हणजेच या प्रचंड अंधारातून सुद्धा त्याच्याही पलीकडे आमची दृष्टी पाहतोय आम्ही, आमची दृष्टी जाते असा द्रष्टा. जे रवीला सुद्धा दिसत नाही ते कवीला दिसते, असं द्रष्टेपण कवीमध्ये असतंय. आणि म्हणून वैदिक वाङ्मयामध्ये त्याला सृजनात्मक द्रष्टा असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, कवितेची व्याख्या अशी नेमकीपणाने सांगता येत नाही. काही लोकांनी म्हटलेलं आहे की उत्स्फूर्त भावनांचा सहजोद्रेक, खरं म्हणजे उत्स्फूर्त भावनांचा विचारयुक्त सहजोद्रेक म्हणजे कविता होते. कवितेला विशिष्ट र आणि ट जोडून अशी कविता निर्माण होत नाही, तर जे काही अनुभव येतात त्या अनुभवाला कल्पनेच्या माध्यमातून आपल्या प्रतिभाशक्तीच्या संदर्भाने ते व्यक्त करता आलं पाहिजे, तो कवी होतो. आणि म्हणून मित्रांनो, कवितेची व्याख्या नेमकेपणाने जर सांगता आली नाही तर कवितेचं स्वरूप आपल्याला सांगता येते. तर कवितेमध्ये काय असते? तर मग कवितेमध्ये वसंत आबाजी डहाके असं म्हणतात की कवितेमध्ये एक नादवती असते, अर्थवती असते आणि कविता ही ध्वनिवती असते. कविता म्हणजे काय? तर नादवती, अर्थवती आणि ध्वनिवती. त्याच्यामध्ये एक नाद असतो, कवितेमध्ये एक अर्थ असावा लागतो. अर्थाशिवाय कोणतीही गोष्ट त्याला अर्थ उरत नाही. त्या कवितेमध्ये अर्थ असावा लागतो आणि एक ध्वनी असावा लागतो. आता ध्वनी म्हणजे काय मित्रांनो? तर मित्रांनो, ध्वनी म्हणजे ध्वनी अर्थ म्हणजेच व्यंगार्थ. आता कवितेमध्ये व्यंगार्थ असावा लागतो, असतोच, कारण कविता जी शब्दांच्या माध्यमातून बोलते ते जे शब्द असतात ते शब्द काही एकदम साधेसुधे नसतात, तर खास उपयोजित केलेले असतात. मित्रांनो, कवितेसंदर्भात भाषा अभ्यासक किंवा कवी लोक काय म्हणतात? तर व. दी. कुलकर्णी असं म्हणतात की कविता ही चैतन्यशील शब्दार्थातून स्फुरणाऱ्या भावानुभवांची एक संघटना असते. खरं म्हणजे आपण असं बघितलेलं आहे की उत्स्फूर्त भावनांचा सहजोद्रेक. तर कविता म्हणजे काय असते? तर कविता म्हणजे चैतन्यशील, उत्स्फूर्त, ज्यातून असे प्रेरणादायी शब्द निर्माण होते, अशा उत्स्फूर्त भावनांची, त्या शब्दांची एक संघटना असते. म्हणजे कविता ही काही ठरवून तयार करता येत नाही. असाच एखादी कवी किंवा नारायण सुर्वेंनी एक कविता असं जाता जाता सहज त्यांना सुचली, सुचली तर काय सुचली, त्या कवितेचं माझे विद्यापीठ या कवितेचं शेवटचा भाग सुचलाय आणि मग एक वर्षाने ना घर होते ना गणगोत होते ही ओळ सुचली. मित्रांनो, कविता ही काही ठरवून तयार करता येत नाही, तर ती उत्स्फूर्त भावनांची किंवा चैतन्यशील शब्दांची एक संघटना असते असं व. दी. कुलकर्णी म्हणतात. त्यानंतर मित्रांनो, वसंत आबाजी डहाके काय म्हणतात? कवितेसंदर्भात वसंत आबाजी डहाके असं म्हणतात की ती नादवती असते, अर्थवती असते आणि ध्वनिवती असते. ध्वनी म्हणजे व्यंगार्थ. आता व्यंगार्थ म्हणजे काय? तर मित्रांनो, कविता ही ज्या पद्धतीने दिसते तशीच ती असत नाही, म्हणून वेगवेगळी सर्वांना भासते. कविता जशी दिसते तशी नसते. कालचा पाऊस आमच्या दारी आलाच नाही, सदरहू पीक आम्ही उभे आसमानवर काढले. कालचा पाऊस कोणता? दारी तो तर अंगणात येतो, दारामध्ये कसा काय? आणि सदरहू पीक म्हणजे हे सगळं पीक जे आहे आम्ही आसमानवर काढले, काही अर्थ कळत नाही. पिपात मेले ओल्या उंदीर माना पडल्या मृगायल्या विना, कित्येक पिढ्या बर्बाद झाल्या अर्थ काढता काढता, अर्थ कळत नाही. केव्हा कळतो? तर जे शब्द दिसतात ते शब्द जसे आहेत तसं जर त्याचा अर्थ घेतला तर ते कळत नाही, व्यंगार्थ घ्यावा लागतो. मग याच्यापेक्षा काहीतरी वेगळा अर्थ घ्यावा लागतो. कवितेचं हे लक्षण आहे. कवितेमध्ये हे नाद असतो, लय असते आणि ध्वनी असतात. सुधीर रसाळ कवितेसंदर्भात काय म्हणतात? सुधीर रसाळ असं म्हणतात की कविता ही प्रतिमांची सेंद्रिय रचना आहे. सेंद्रिय म्हणजे एकतत्व, अनेक प्रतिमा एकत्रित गुंफून आणि त्याचा आस्वादही आपल्याला एकत्रित पद्धतीने घ्यावा लागतो. खरं म्हणजे कविता ही निव्वळ शब्दांच्या माध्यमातून चालत नाही, व्यक्त होत नाही, तर कविता ही प्रतिमांच्या माध्यमातून व्यक्त होते. मित्रांनो, ज्या माणसाला प्रतीकांचा अर्थ माहीत नाही, प्रतिमांचा अर्थ माहीत नाही, त्या माणसाला ही कविता समजत नाही. म्हणूनच बऱ्याचदा ग्रेस समजायला कठीण जातात, कारण त्यांच्या कवितेतील जे प्रतीक आहे, प्रतिमा आहे, ते आपल्याला समजले पाहिजे, त्याची ओळख आपल्याला असली पाहिजे. म्हणून सुधीर रसाळ म्हणतात की कविता ही प्रतिमांची एक संघटना असते किंवा प्रतिमांची ते सेंद्रिय रचना असते, अशा पद्धतीने म्हणतात. आता मित्रांनो, आणखी कवितेमध्ये काय असते हो? कवितेचे आपण स्वरूप बघत असताना कवितेमध्ये पाहू की आपल्याला काय काय असते. तर कवितेमध्ये नाद आणि अर्थपूर्ण शब्दांची कल्पकतापूर्ण योजना असते. कवितेमध्ये एक नाद असतो, ऋणझुणू ऋणझुणू रे भ्रमरा, एक नाद आहे मित्रांनो. तिची चाल तुर्रू तुर्रू, एक नाद आहे. कवितेमध्ये एक नाद असतो आणि अर्थपूर्ण असतो. कविता कवितेमधला प्रत्येक शब्दाला काहीतरी अर्थ असतो. म्हणजेच कोणतंही घ्या, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, कोणतीही कविता घ्या, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, डोळा हिरव सपन पाहते. मित्रांनो बघा, यातील प्रत्येक शब्दाला एक वेगळा अर्थ आहे आणि एक ठरलेला सिक्वेन्स आहे. पायामध्ये काटा रुतल्याशिवाय, जखम झाल्याशिवाय, वेदना झाल्याशिवाय त्यातून सुखाचे अंकुर निघणार नाही, डोळा हिरवं स्वप्न पाहता येणार नाही, पाहण्याचा अधिकारच प्राप्त होत नाही. केव्हा प्राप्त होते तर मग मातीत गाडल्याशिवाय आपल्याला सुख पाहता येत नाही. हा जो विकासाचा मार्ग आहे, विकासाचा सिक्वेन्स आहे, तो आपल्याला विठ्ठल वाघांच्या कवितेमध्ये दिसतो. अर्थ म्हणून अर्थवती असं म्हटलेलं आहे कवितेला. तर कवितेमध्ये काय असते मित्रांनो, नाद असते आणि अर्थपूर्ण शब्दांची ती कल्पकतापूर्ण योजना असते. शब्द अर्थपूर्ण असतात, पण अर्थपूर्ण असून चालत ते का? नाही, तर ते कल्पकतापूर्ण त्यांची मांडणी करावी लागते. आता कल्पकतापूर्ण म्हणजे काय, तर मुलींना माहीत आहे. तुम्ही तुमच्या घरी ज्या वाट्या ठेवता, समजा तुमच्या घरी 10 वाट्या असेल तर तुम्ही एकावर एक अशा रचून ठेवताय का? एकावर एक जर रचल्या तर एक वाटी काढण्यासाठी पूर्ण वाट्या काढाव्या लागते आणि कमी जागेमध्ये बसतं. आपल्या घरी एवढे भांडे आहे, लोकांना कसं कळेल? म्हणून त्या वाट्यांची तुम्ही कल्पकतापूर्ण योजना करता. मग काय करता, सुरुवातीला 5 वाट्या ठेवता, त्यावर मधामधात 4 वाट्या ठेवता, पुन्हा मग 3 वाट्या ठेवता, 2 वाट्या ठेवता, 1 वाटी ठेवता आणि मग त्याची रचना अशी होते. काढायलाही सहज सोपं होते आणि पाहायलाही फार सहज सुंदर दिसते. कल्पकता मित्रांनो, प्रत्येक माणसाजवळ कल्पकता असते, फक्त ती कल्पकता त्या शब्दांना गोवून व्यक्त करता आली पाहिजे. हे कसब कवींजवळ असते. आणि म्हणून कवितेचं स्वरूप पाहत असताना कवितेमध्ये काय असते, तर कवितेमध्ये नाद असतो, अर्थपूर्णता असते आणि अर्थपूर्ण शब्दांची कल्पकतापूर्ण योजना असते. दुसरं मित्रांनो काय असते, तर कवितेमध्ये कविता ही छंदामध्ये असते, कोणत्या तरी छंदामध्ये कविता असते. जे संतांचे अभंग आहे त्या अभंगांचे प्रकार ठरलेले आहे, लहान अभंग, मोठा अभंग, ओव्या या छंदांमध्ये असते, त्या छंदांमध्ये असते. कविता कशामध्ये असते, तर अक्षरगण वृत्तामध्ये असते. कविता ही मात्रा वृत्तामध्ये असते अथवा अलीकडची कविता मुक्त छंदामध्ये असते. जे काही आपल्याला व्यक्त करायचं आहे ते बऱ्याचदा कविता लिहायची जर असेल तर नारायण सुर्वे असं म्हणतात की छंदशास्त्राचा अभ्यास असावा लागतो. आता मित्रांनो, कविता ही उत्स्फूर्त देणगी आहे, उत्स्फूर्त कल्पना आहे, उत्स्फूर्त योजना आहे. त्याला शिक्षित असण्याचंही कारण नाही. बहिणाबाई चौधरी अशिक्षित असून सुद्धा अव्वल दर्जाची कविता निर्माण केली त्यांनी. त्यामुळे मग छंदशास्त्राचा अभ्यास कुठून असेल? आणि मग त्यांच्यासाठी मुक्त छंद हा प्रकार फार प्रसिद्ध होऊन राहिलेला आहे. सगळेच लोक आता अलीकडे मुक्त छंदामध्ये कविता करतात, कारण कवितेच्या माध्यमातून आपल्या मनातील आलेले अनुभव व्यक्त करणं एवढंच महत्वाचं असतं. ते मुक्त छंदामधून अधिक चांगल्या पद्धतीने व्यक्त होतं. कविता कधी छंदात असते, कधी अक्षरगण वृत्तात असते, कधी मात्रा वृत्तात असते, तर कधी मुक्त छंदात असते. कविता ही आता अशा पद्धतीची असते. आणखी कवितेमध्ये काय असतं? कवितेचं स्वरूप पाहत असताना काय असतं कवितेमध्ये? तर कवितेमध्ये अलंकार असतात, रूपक असतात. मित्रांनो, अलंकाराची काय आवश्यकता आहे? अरे, तुम्ही बाहेर कुठेतरी लग्नाला जात असताना स्वतःला व्यक्त करण्यासाठी आहे त्याच्यापेक्षा अधिक चांगलं दिसण्यासाठी, कारण तुमच्याकडे लोक केव्हा पाहतील? तुम्ही आहे त्याच्यापेक्षा अधिक चांगलं जर दिसत असाल, त्यांच्यापेक्षा तुम्ही काहीतरी वेगळं दिसत असाल, आणि मग वेगळं करण्यासाठी काहीतरी करावं लागेल ना, वेगळं दिसण्यासाठी काहीतरी करावं लागेल. मग तुम्ही अलंकार टाकता. कोणी नाकात नथनी टाकते, कोणी कानात टाकते, कोणी गळ्यामध्ये टाकते, कोणी हातामध्ये टाकते, काय काय टाकते आणि बप्पी लहरी होते. मित्रांनो, स्वतःला अधिक चांगल्या पद्धतीने व्यक्त करण्यासाठी ज्या पद्धतीने तुम्ही सोन्याचे चांदीचे अलंकार टाकताय त्या पद्धतीने शब्दांना कवितेच्या माध्यमातून व्यक्त करण्यासाठी त्याला अलंकार घालावे लागतात. ते अलंकार कवितेमध्ये असते. मग अनेक अलंकार आहे, शब्दालंकार असेल, अर्थालंकार असेल, अनेक. तर ते अलंकार असतात. त्यानंतर काय असते? तर मग रूपक असते. त्यानंतर काय असते? प्रतिमा असते, प्रतीक असते. खरं म्हणजे मित्रांनो, कविता ही जे काही शब्द दिसते ना त्या शब्दांमधून बोलत नाही, तर त्या शब्दांमागे जो अर्थ आहे किंवा रूपक आहे, प्रतिमा आहे, प्रतीक आहे, त्यातून बोलते आहे. कुंकवापेक्षा टिकली बरी, कुंकवापेक्षा टिकली बरी, टिकली तर टिकली, नाहीतर काढून फेकली. मित्रांनो पहा, ही चारच ओळी आहे, पण ही कविता प्रतिमांमधून बोलते आहे, प्रतिकांमधून बोलते आहे. कुंकू हे कशाचं प्रतीक आहे? सौभाग्याचं प्रतीक आहे. आणि मग ही कविता केवळ स्त्री संदर्भातच नाही, तर स्त्रीच्या वेगवेगळ्या पिढ्यांसंदर्भात आहे. आधीची पिढी ही कुंकवाची होती. कुंकू पुसता येत नव्हतं, कारण कुंकू पुसणे म्हणजे पती मरण पावणे, आणि पती मरण पावले तर मग तिच्या वाट्याला येणारं वैधव्याचं जीवन, हलाखीचं जीवन हे प्रचंड बेकार होतं. टिकली बरी आहे, टिकली तर टिकली. अलीकडे लग्न हा संस्कार होण्यापेक्षा करार होऊन राहिलेला आहे. टिकली तर टिकली, टिकलं तर टिकलं लग्न, नाहीतर काढून फेकली, करार मोडता येतं. मित्रांनो, दोन पिढ्यांचं, दोन विचारधारांचं, दोन युगाचं आणि दोन स्त्रियांचं यामध्ये मिलन आहे, यामध्ये संयोग आहे. कविता ही अशी अल्पाक्षर बहुअर्थक असते. आणि मित्रांनो, आणखी काय असते कवितेमध्ये? तर मग ते प्रतीक प्रतिमांच्या माध्यमातून ते बोलत असते, ती व्यक्त होत असते, याची जाणीव त्या कवीला असते. कवितेत स्वरूप पाहत असताना आणखी काय असते कवितेमध्ये? तर व्यंगार्थाचे सूचन करणारी रचना म्हणजे कविता. छान व्याख्याच आहे एक. व्यंगार्थाचे सूचन करणारी रचना म्हणजे कविता. म्हणजे कसं? तर मग कालचा पाऊस आमच्या दारी आलाच नाही, सदरहू पीक आम्ही आसवांवर काढले. आता यामधला व्यंगार्थ कोणता आहे? व्यंगार्थ म्हणजे कालचा पाऊस हा पाऊस कोणता आहे? तर मग कालच्या ज्या योजना असेल, ज्या काही लोकशाहीमध्ये, लोकशाही सर्वांसाठी जर आहे तर मग ज्या काही योजना असेल त्या योजना काही लोकांपर्यंत आल्याच नाही. केंद्रामधून निघणारे 10 रुपये गरिबांपर्यंत 1 रुपया सुद्धा पोहोचत नाही. मग जे काही भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे असं आपण म्हणतो, तर एक बांधव आभाळाला मुके घेणाऱ्या हवेल्यांमध्ये राहतो आणि दुसरा बांधव डुकरं राहणाऱ्या कुऱ्हाड्यांमध्ये राहतो, असं का? तर त्या योजना आल्याच नाही. हे जे आम्ही जगणं आहे आमचं, हे जगणं आम्ही रक्त ओकून काढलेलं आहे. सदरहू पीक आम्ही आसवांवर काढलेलं आहे. आम्ही आसव गाळतो आहे आणि त्या आसवांवरच आम्ही जगतो आहे. ही वेदना, ही लोकशाही मधील वेदना, सर्वसामान्य माणसाची वेदना यशवंत मनोहर आपल्या शब्दांमधून व्यक्त करतात. हे शब्द अभिधेनं लक्षात घेत येत नाही, या शब्दामागील अर्थ अभिधेनं लक्षात येत नाही. तर मित्रांनो, या शब्दामागील अर्थ हा व्यंगार्थाने लक्षात घ्यावा लागतो. म्हणजे कवितेमध्ये कवितेचं स्वरूप पाहत असताना कवितेच्या शब्द जे आहे ते शब्दांचा अर्थ हा व्यंगार्थाने घ्यावा लागतो. म्हणून कविता जशी दिसते तशी आपल्याला तिला अर्थ काढता येत नाही, त्यापेक्षा वेगळा अर्थ आपल्याला काढावा लागतो. अशा पद्धतीने मित्रांनो कवितेची संकल्पना आपण पाहिलेली आहे आणि कवितेचं स्वरूप सुद्धा आपण अभ्यासलेलं आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण कवितेचे घटक काय असतात किंवा कवितेचे प्रकार कोणते आहे किंवा कवितेचं वैशिष्ट्य काय आहे हे या प्रकरणाचा दुसरा भाग पाहूया. धन्यवाद.